उधोजीराजे भोसले आपल्यासोबत आहेत, अ, त्यांना विचारूया. राजे साहेब, काय सांगाल, काय आव्हान आहे तुमचं नागपूर जनतेला?
आव्हान हेच आहे की सर्वांनी शांततेने करावं. तुमचाच असा पुन्हा असा प्रकार झाला नाही पाहिजे, याचा सगळं जाती धर्माने याचा विचार करावा आणि ज्यांनी हे केलेलं आहे तिच्यावर कठोर कारवाई व्हावी, अं, ही आम्ही मागणी करतो. हे प्री प्लॅन झालेलं आहे आणि हे प्री प्लॅन जे काम होते त्याच्यावर जास्ती शासन जर होईल तर पुन्हा अशी, अं, नागपूरमध्ये अशी घटना घडणार नाही.
बरं, हे सांगा, अ, ज्या पद्धतीनं लोक बाहेरून आले असावे का? हिंदू मुस्लिम एका सर्व धर्माचे लोक नागपूरमध्ये एकोप्याने नांदतात गेल्या अनेक वर्षापासून, त्या घटनेमध्ये बाहेरून कोणी आलं असावं अशी काही?
या घटने बाहेरून आले असतील पण नागपूरचे लोक त्यामध्ये असल्याशिवाय बाहेरचे लोक एवढी हिंमत करू शकत नाही. नागपूरचे लोक याच्यामध्ये, कारण ही जी पर्टिक्युलर एरिया टार्गेट केली, काही घरं टार्गेट केले गेलेले आहे, त्याच्यामध्ये नागपूरच्या लोकांचं, अं, सहभाग आहे, त्याशिवाय होत नाही.
तर हे सांगा, एकंदरीतच काल विश्व हिंदू परिषदेने ज्यांनी आंदोलन केलं, सर्व धर्माच्या, सर्व पक्षाच्या, सर्व विचारांच्या लोकांना तुमचं नागपूरच्या भोसले घराण्याचे वंशज म्हणून काय आव्हान?
माझं आव्हान हेच आहे की एकदा साडे अकराला विश्व हिंदू परिषद ते ब-, लोकांनी येऊन इथं घोषणाबाजी वगैरे करून गेल्यानंतर एक सव्वा वाजता जी घटना घडली, काही विश्व हिंदू परिषद काही लोक जे यंग मुलं आहेत त्यांनी विचार न करता जी घटना घडली त्या तिथून ही चिंगारी जी सुलगलेली आहे, तर ह्यासाठी या प्रत्येक संघटनामध्ये काही लोक असतात की जे ह्याचं नियोजन नियोजन करतात, त्यांचं ऐकून जर कार्य झालं तर मला वाटते अशा प्रकारे तेढ होणार नाही. आणि कालचही होण्यापेक्षा, अं, ह्याच्या पहिले सोलापूरकर, कोरटकर ह्या लोकांनी केले त्यावेळेस ह्या संघटना कुठं होत्या हे मी ह्या संघटनेला विचारू इच्छितो. धन्यवाद.
आपण पाहू शकतो.